नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमी आपण उपवासाचे वेगवेगळे पदार्थ करून बघतो. आज आपण जरा नेहमीपेक्षा अगदी वेगळाच पदार्थ बनवणार आहोत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे केळाचे थालीपीठ आणि केळाचे भजे. त्यासाठी आपण घेतलेले आहे केळी, भगरीचे पीठ, राजगिऱ्याचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, मीठ आणि लाल तिखट. सर्वात आधी आपण थालीपीठासाठी लागणारी केळी सोलून घेणार आहोत. तुम्ही चाकूने सुद्धा ते सोलू शकतात. ज्याप्रमाणे आपण डाळिंब सोलतो त्याप्रमाणे सोलली तरी चालेल. केळी सोलायला आपल्याला वेळच लागतो आणि ते जरा किचकट काम असते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केळीचे चिप्स कसे करतात ते दाखवले होते. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो जरूर बघावा. आता मी पूर्ण केळी सोलून घेतलेली आहे. ही केळी मी आता किसणीने चांगली बारीक किसून घेणार आहे. मी कच्ची केळी घेतली आहे म्हणून ते किसून घेतलेले आहे. जर तुम्ही पिकलेली केळी घेतली तर ती नुसती कुस्करून घेतली तरी चालेल. हे थालीपीठ थोडे केळीमुळे गोड लागते, त्यासाठी यासोबत एखादी तिखट चटणी किंवा ठेचा केला तरी चालेल. आता माझी केळी पूर्ण किसून झालेली आहे. त्यात मी आता थोडे भगरीचे पीठ टाकून घेणार आहे. हे भगरीचे पीठ मिक्सरमधून चांगले बारीक करून घ्यावे. मिक्सरमध्ये बराच वेळ फिरवल्यावर ते बारीक होते. आता मी त्यात थोडे साबुदाण्याचे पीठही टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे थोडे राजगिऱ्याचे पीठ सुद्धा टाकणार आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि लाल तिखट सुद्धा टाकणार आहे आणि हे सर्व चांगले एकजीव करून घेणार आहे. मी सर्व हे पाणी न टाकता एकजीव केलेले आहे. या पिठामध्ये पाणी टाकायचे नाही. पाणी जर टाकले तर आपल्याला थालीपीठ व्यवस्थित लावता येणार नाही. बघा आता आपले पीठ किती छान तयार झालेले आहे. ते मी एका प्लॅस्टिकच्या कागदावर चांगले थापून घेणार आहे. आता माझे थालीपीठ थापून झालेले आहे. ते मी आता पॅनवर छान खरपूस भाजून घेणार आहे.
थालीपीठ भाजताना खाली थोडे तेल टाकावे आणि चांगले परतवून खरपूस असे थालीपीठ भाजून घ्यावे. थालीपीठ भाजून झालेले आहे, ते मी आता काढून घेतलेले आहे. याचप्रमाणे मी सगळे थालीपीठ करून घेणार आहे. आता आपले सर्व थालीपीठ तयार झालेले आहे, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला उपवासाचे केळाचे भजे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी ज्याप्रमाणे थालीपीठला साहित्य घेतले तेच साहित्य मी भजे तयार करण्यासाठी घेणार आहे. म्हणजेच मी त्या उरलेल्या साहित्यामध्येच तुम्हाला भजे करून दाखवणार आहे. आता मी आधी केळीचे चिप्स ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे केळीचे तुकडे करून घेणार आहे. चिप्सपेक्षा थोडे जाड तुकडे असावेत. केळीचे तुकडे जाड असले म्हणजे भजे छान तळता येतात. आता आपले केळीचे तुकडे तयार करून झालेले आहे, ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता आपण केळीच्या भज्यांसाठी लागणारे पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी मी आधी भगरीचे पीठ टाकून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे राजगिऱ्याचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ आणि लाल तिखटही टाकून घेणार आहे. हे सर्व टाकून झाल्यावर ते थोडे एकजीव करावे आणि नंतर थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजण्यास सुरुवात करावी. पीठ भिजताना थोडे थोडेच पाणी टाकावे, जास्त पातळ करू नये. आता आपले पीठ पूर्ण भिजून झालेले आहे. आता मी केळाचे भजे काढण्यास सुरुवात करणार आहे. बाजूलाच मी तेल तापायला ठेवलेले आहे. आता तेल तापून झालेले आहे. पॅनमध्ये भजे टाकताना ते थोडे अंतरावर टाकावे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. तेल चांगले कडकडीत तापलेले असावे, म्हणजे आपले हे भजे मऊ पडणार नाहीत.
भजे फक्त एकच वेळा खालीवर करावेत, सारखे सारखे परतवू नयेत. आता आपले भजे पूर्ण तयार झालेले आहे. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मी करून बघितलेले थालीपीठ तुम्ही सुद्धा एकदा करून बघा, त्याचप्रमाणे भजे सुद्धा करून बघा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.